Hello everyone, welcome back to my channel. तर तुम्ही बघू शकता तिथे मी काकडी, टोमॅटो आणि कांदा यांच्या छान अशा बारीक स्लाईस करून घेतल्या. आणि तुम्हाला ना मी आज खूपच छान अशी रेसिपी करून दाखवणार आहे, अगदी झटपट होणारी आणि खायलाही खूप टेस्टी आणि सगळ्यांनाच खूप आवडते ही रेसिपी. तर इथे मी घेतले आहे ब्रेड. तर तुम्ही ओळखलंच असणार की मी काय बनवत आहे ते. तर मी बनवत आहे सॅंडविच आणि सॅंडविचसाठी मी इथे घेतले आहे ब्रेड. ब्रेडच्या साईडचं मी हे कट करून घेत होती. तर इथे सहा ब्रेड घेतले, ब्रेडच्या साईडचं मी कट करून घेतलं छान असं. तर तुम्ही बघू शकता इथे मी ब्रेडवरती आता मेयोनीज टाकून घेत आहे. तर मेयोनीज अशा प्रकारे आपल्याला ब्रेडला लावून घ्यायचं आहे छान असं. तर कोणाकोणाला सॅंडविच आवडतं तेही मला कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्ही कसं बनवतात सॅंडविच तेही मला सांगा. मला ना अशा रेसिपी असत्या ना त्या खूपच आवडतात, म्हणजे जास्त कामझाम नको, डोक्याला ताण नको आणि मस्तपैकी पाच ते दहा मिनिटात तेही होतं. म्हणजे खाण्यासाठी आपल्याला जर काही वेगळं खावंसं वाटलं, भाजीपोळीचा जर कंटाळा आला, पाच दहा मिनिटात आपल्याला काहीतरी बनवायचं आहे, तर ही रेसिपी एकदम छान आहे. तुम्ही नक्की एकदा ट्राय करा, मला तर खूपच आवडते. तर इथे तुम्ही बघू शकतात मी इथं काकडी, टोमॅटो आणि कांदा ब्रेडवरती ठेवून घेतला आहे. आणि इथे ना चटणी टाकायची आहे हिरवी, जी की मी टाकलेली नाही आहे because माझ्याकडे लाईट नव्हती म्हणून मला मिक्सरला ती काढायची होती चटणी, पण नाही झाली. मी इथे रेड चिली टाकून घेतली आहे. तर हिरवी मिरची, पुदिना आणि लसूण आणि कोथिंबीर वगैरे चांगली छान अशी चटणी बनवून यावरती टाकून घ्यायची आहे. तर त्यानंतर मी इथं छान असं सगळ्यांचंच फेवरेट असं चीज किसून टाकलेलं आहे. तुम्ही बघू शकतात खूप सारं टाकलेलं आहे, जे की मला खूपच आवडतं. त्यानंतर मी वरतून टाकत आहे केचप. केचपने मी छान अशी डिझाईन केली आहे. आता वरतून मी पिवळी शेव टाकून घेणार आहे. तर मला असं झालं मी कधी खाईल आणि कधी नाही. तुम्ही बघू शकतात किती छान दिसतंय ना. तर तुम्हालाही आवडला का व्हिडिओ? आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनलवर.